Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता अहमदनगर, बंगलो नंबर चार, B S N L office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न. अहमदनगर लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून उमेदवार प्रचाराला लागले आहेत. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर अहमदनगर लोकसभा दक्षिणचे महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचाराची सुरुवात येथील शिवालय या ठिकाणी सुरू झाली असून अहमदनगर शहरातील बाजारपेठेत महाविकास आघाडीच्या वतीने प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी राणी लंके या स्वतः प्रचारात सहभागी झाल्या असून त्यांनी व्यापाऱ्यांशी आणि बाजारपेठेतील नागरिकांशी संवाद साधला.
या ठिकाणी माननीय लोकनेते निलेशजी लंके यांच्या प्रचारार्थी आज शुभमुहूर्त गुढीपाडवा निमित्त विजयाची गुढी आम्ही उभारली व या ठिकाणी प्रचार हे जोर पूर्ण बाजारपेठेत आज करण्यात आला. आज आपण पाहतोय आपण का काय लढतो, का लढतो, कोणाविरोधात लढतो? धनशक्ती वर्सेस जनशक्ती अशी लढाई आहे आहे. आज ज्या सुजयजी विखे यांनी जो उड्डाणपुलाचा गाजावाजा केला होता की आम्ही उड्डाणपूल केला, आम्ही त्या ठिकाणी उड्डाणपूल बांधला आणि त्याचं तो उड्डाणपुलाचा मुद्दा घेऊन या नगर शहरात फिरतात आहे. आज त्या उड्डाणपुलाची परिस्थिती काल आपण पाहिली असेल तर उड्डाणपूल तिकडून तिथला ना स्लॅब खाली पडला, एक साईडचा पत्रा खाली पडला, लोकांच्या अंगावर पडलं ते, म्हणजे किती खतरनाक आहे तो उड्डाणपूल. म्हणजे यांनी काम पण के कामाचं श्रेय तर घ्यायचं, पण याचं पण श्रेय तुम्हालाच घ्यावं लागणार आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी नगरकरांना गेल्या साडेतीन वर्ष पाच वर्ष काय मिळालं? त्यामुळं हा आज नगरकर स्वतःहून त्या ठिकाणी आम्ही बाजारपेठेत फिरत असताना स्वतःहून नगरकर जे व्यापारी ते बाहेर येऊन म्हणतात आहे की आज आम्हाला त्या ठिकाणी आज नगर शहरात ताबे संदर्भात विषय असतील, दहशत संदर्भात विषय असतील, ते नगरकर स्वतः तोंडाने आज म्हणतात आहे. तर हे कुठेतरी संपवण्याचं काम आमचा उमेदवार करणार आणि त्याला नगरकर मोठ्या मताधिक्याने निवडून देतील.
आज मराठी नवीन वर्षाची सुरुवात खऱ्या अर्थानं गुढीवरून जी विजयाची, जी विकासाची, जी भयमुक्तीची, जी या नगर शहराला पुढच्या पाच वर्षात अत्यंत चांगल्या पद्धतीने नगर शहर, नगर दक्षिण विभाग याच्या माध्यमातून, निलेश लंकेंच्या माध्यमातून ही विजयाची गुढी उभारली आहे. त्याच्यासाठी आज शिवसेनेचे, त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळेच पदाधिकारी त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि अत्यंत चांगला प्रतिसाद नगर शहराच्या बाजारपेठेमध्ये, सोनार बाजार असेल, कापड बाजार असेल, डाळमंडी असेल, आडते बाजार असेल, तिथलच्या नागरिकांकडून आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांकडून त्या ठिकाणी अत्यंत चांगला प्रतिसाद खरं तर उमेदवाराला भेटताना दिसतो आणि निश्चित हा प्रवाह वाढत जाईल आणि उद्याच्या काळात नगर शहरामध्ये अत्यंत चांगल्या मताधिक्याने निलेश लंके साहेब दिल्लीकडे निश्चित कूच करतील, त्याच्यामध्ये आमच्या मनात कोणती तीळ मात्र शंका नाही.
आज आम्ही सर्वांना प्रथमतः गुढीपाडव्याच्या सर्वांना शुभेच्छा. आज आम्ही गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर नगर शहरात भैयांच्या ऑफिसपासून आम्ही एक नारळाचा प्रचार, नारळ फोडून आणि सर्वांनी आम्ही सर्व महाविकास आघाडीने आज आम्ही नगर शहरात प्रचाराला सुरुवात केली आहे आणि सर्वजण आम्ही एकत्र महाविकास आघाडीचे सर्व या ठिकाणी आलेले आहेत. आज आम्ही नगर शहरात आम्ही आज प्रचार सुरू केलेला आहे.